संपूर्ण श्री शिव महापुराण कोटीरुद्रसंहिता अध्याय 36वा. शिवसहस्रनाम स्तोत्राचा महिमा. सूत म्हणाले, मुनिजनो, याप्रमाणे श्री विष्णूंनी शिवजींना प्रसन्न करून घेण्यासाठी शिवसहस्रनाम स्तोत्राचा पाठ आरंभला. त्यामुळे शिवजी संतुष्ट झाले. त्यांनी श्रीहरींची परीक्षा घेण्याचे ठरवले. पूजनाच्या वेळी एक कमळ कमी आहे हे जाणताच विष्णू व्याकुळ झाले. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी आपले नेत्रकमल अर्पण केले. त्यामुळे शिवजी तत्काळ पार्थिवलिंगातून प्रकट झाले. तेजस्वी शिवजींना पाहून विष्णूंना अतिशय आनंद झाला. त्यांनी नम्र भावाने शिवजींना नमस्कार केला. शिवजींनी प्रसन्न होऊन विष्णूंना तेजस्वी चक्र दिले. विष्णूंनी आदर भावनेने ते सुदर्शन चक्र स्वीकारले. शिवजी म्हणाले, अनेकांनी आपल्या दुःखाचा नाश व्हावा म्हणून सहस्रनामाचा पाठ करावा. अनेकांवर विविध प्रकारची संकटे येतात, तरी त्यांनी या सहस्रनामाचा जप करावा, म्हणजे ती संकटे दूर होतील. या सहस्रनामामुळे रोगांचाही नाश होतो. हे सहस्रनाम विद्या, धन यांची प्राप्ती करून देणारे आहे. जो भावभक्तीने या स्तोत्राचे पठण करतो त्याच्या मनातील पापभावना नाहीशी होऊन तो सदाचार संपन्न बनतो. श्री विष्णुपदी प्रार्थना केली की सदैव स्तोत्र वाचणाऱ्यांचे जीवन अंतर्बाह्य आनंदी होते. अध्याय 37वा. काही प्रमुख शिवभक्त. ऋषी म्हणाले, सूतजी, आपण महाज्ञानी आहात. शिवजींचे आणखी चरित्र सांगा. सूत म्हणाले, पूर्वी नारदांनी शिवमहिमा सांगितला होता. शिवजींचा महिमा अगाध आहे. शिवजी प्राणीमात्रांचे आधार आहेत. त्यामुळे प्राचीन काळापासून शिवजींची पूजा चालत आलेली आहे. पूर्वी विष्णूंनी लक्ष्मीसहित शिवजींचीही पूजा केली. त्यांच्या कृपेने सृष्टीची उत्पत्ती करू शकतो. विष्णूंचे सर्व मानसपुत्र शिवजींची आराधना करतात. वसिष्ठादी सप्तर्षी ऋषी श्रेष्ठ आदी अरुंधती, लोपामुद्रा, अहिल्या आदी पतिव्रता ऋषिका यांनी शिवपूजन केले. दुर्वास, विश्वामित्र, दधीची, गौतम, कर्णाद, भार्गव, बृहस्पती, वैशंपायन, व्यास, उपमन्यू, याज्ञवल्क्य, जैमिनी, गर्ग, शुक्र, इंद्रादी लोकपाल, आठ वसू, गण, गंधर्व, किन्नर, दैत्य आणि महात्मे शिवजींचे पूजक आहेत. आदिती, हिरण्यकशपू, बाणासूर, सूर्य, चंद्र यांचे वंशज, मनु, ध्रुव, भरत, ऋषभ, मुचुकुंद, हरिश्चंद्र, भागीरथ इत्यादी शिवपूजन करत होते.
दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी शिवपूजन केले होते. राजा भरत, राजा नहुष, ययाती इत्यादी श्रीकृष्णांनी बद्री पर्वतावर शिवपूजन केले, त्यामुळे त्यांना दिव्य वर मिळाले. अशा प्रकारे देव, ऋषी, मुनी, दानव या सर्वांनी शिवजींची आराधना केली. अध्याय 38वा. शिवरात्री व्रताचा शास्त्रशुद्ध विधी. ऋषी म्हणाले, सूतजी, आता आम्हाला शिवजींच्या कोणत्या उपासनेने भोग आणि मोक्ष याची प्राप्ती होते याचे कथन करावे. सूतजी म्हणाले, वेदवेत्ता जाबलादी मुनींनी अनेक व्रते सांगितलेली आहेत. प्रत्येक अष्टमीला एक रात्रीचे भोजन करावे. शुक्ल पक्षातील एकादशीला भोजन करू नये. दोन्ही पक्षातील प्रत्येक सोमवारी फक्त रात्रीचे जेवण करावे. शिवपूजा करणाऱ्यांनी हा नियम अवश्य करावा. शिवपूजा, रुद्रजप, शिवालयात उपवास आणि काशीला देह ठेवणे हे मोक्षप्राप्तीचे सनातन मार्ग आहेत. शिवरात्रीचे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले आहे. हे व्रत कल्याणकारी आहे. हे व्रत सर्वांना करता येण्यासारखे आहे. मास माघातील कृष्ण पक्षातील शिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. शिवरात्री ही अनेक पातकांचा नाश करणारी आहे. शिवव्रत करणाऱ्या भक्तांनी ब्राह्मण मुहूर्तावर उठावे, मंगल स्नान करावे, शिवजींचे स्मरण करावे, शिवालयात जावे, शिवलिंगाची विधिपूर्वक पूजा करावी आणि पुढील संकल्प करावा. महादेव नीलकंठ मनोस्तुते कर्तुमिच्छामह्यं देव शिवरात्री व्रतम तव तव प्रभावादेवेश निर्विघ्नेन भवेदिति कामाज्ञा शत्रौ मा वयपीडा कुवर्तो नैवहि. महादेवा नीलकंठा, माझा नमस्कार असो. मी तुमचे शिवरात्री व्रत करू इच्छितो, तरी तुमच्या प्रभावाने व्रत व्यवस्थित संपन्न व्हावे. काम क्रोधाग्नी शत्रू मला पीडा न देवोत असा पवित्र संकल्प करून शिवालयात जावे. 3 वेळेला आचमन करून पूजेला प्रारंभ करावा. शिवजींचे गीत, वाद्य, नृत्य यासह पूजन करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पार्थिव शिवलिंगाचे पूजन करायचे असेल ते विधिवत स्थापन करून त्याची पूजा करावी. शिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवायचा जप करून आनंदाने जागरण करावे. अंतकरणापासून हात जोडून प्रार्थना करावी. नियमो यो महादेव कृतशैव त्वदाज्ञय विसृज्यते मया स्वामिन व्रत जातमनुत्तमं व्रतनानेन देवेश यथाशक्ती कृतेन च संतुष्टो भव शर्वाद कृपा करून ममोपरी. हे महादेवजी, तुमच्या आज्ञेने मी जे काही व्रत ग्रहण केले आहे ते उत्तम व्रत संपन्न झाले आहे. यथाशक्ती केलेल्या या व्रताने आपण संतुष्ट होऊन माझ्यावर कृपेचा वर्षाव करावा. आता मी या लिंगाचे विसर्जन करत आहे. शिवभक्त ब्राह्मणांना आणि संन्याशांना आपल्या शक्तीनुसार भोजन द्यावे. ते भोजनाने तृप्त झाले की आपण भोजन करावे. पार्थिव शिवलिंगाचे अनेक उपचाराने भक्तिपूर्वक पूजन करावे. प्रारंभी गंध पुष्पादी 5 द्रव्यांनी पूजा करावी. जे द्रव्य अर्पण करतो त्यावर जलधारा सोडून द्रव्य खाली उतरावे. ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करावा. श्री धवाय नमः, श्री शर्वाय नमः, श्री रुद्राय नमः, श्री पशुपतये नमः, श्री उग्राय नमः, श्री महानाय नमः, श्री भीममाय नमः, श्री ईशानाय नमः या 8 नामांनी विधीपूर्वक पूजा करावी. कमळ आणि बिल्वपत्रे अर्पण करावीत. ओंजळीमध्ये फुले घेऊन प्रार्थना करावी. या व्रताने शिवजी माझ्यावर प्रसन्न होत. अध्याय 39वा. शिवरात्री व्रताचा शास्त्रशुद्ध उद्यापन विधी. ऋषी म्हणाले, सूतजी ज्याचे अनुष्ठान केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात त्या शिवरात्री व्रताचे उद्यापन कसे करावे याविषयी आम्हाला मार्गदर्शन करावे. सूत म्हणाले, ऋषींनो, शिवरात्रीचे व्रत परमश्रेष्ठ आहे. त्याचे यथाशक्ती आचरण करून उद्यापन करावे. त्यामुळे पूर्ण फल प्राप्त होते. ते व्रत 14 वर्ष आचरावे. व्रत करणाऱ्याने त्रयोदशीला एक वेळ भोजन करावे. चतुर्दशीला पूर्ण उपवास करावा. शिवरात्रीच्या दिवस नित्यकर्म करून शिव मंदिरात जावे. तेथे भगवान शंकरांची यथावधी पूजा करावी. तीळ, जव, कमळ, बिल्वपत्र अर्पण करून शिवपूजन करावे. म्हाळुंग्याच्या फळासह अर्घ्य देऊन खिरीचा नैवेद्य दाखवावा. शिवलिंगाजवळ एक दिव्य मंडल करावे. ते मंडल गौरी तिलक नावाने त्रैलोक्यामध्ये प्रसिद्ध आहे. मंडलाच्या आत सर्वतोभद्र चक्र काढावे. तेथे प्राजापत्य नावाच्या कलशाने स्थापना करावी. तो शुभ कलश वस्त्र, फळ आणि दक्षिणेसहित असावा. तो मंडपाच्या पार्श्वभागी ठेवावा. मंडपाच्या मध्यभागी तांब्याचा कलश स्थापन करावा. या कलशावर उमेसहित शिवजींनी प्रतिमा स्थापन करावी. शिवजी उजवीकडे आणि उमादेवी डावीकडे असावीत. प्रतिमेचे रात्रीसमयी भक्तिपूर्वक पूजन करावे. रात्रीच्या प्रत्येक प्रहारात पृथक पृथक पूजा करावी. त्यावेळी जागरण करावे. नृत्य, कीर्तन, गायन करावे. शिवजींच्या वर्णनाने अभंग गावेत. सकाळी पुन्हा पूजन करावे. विधिपूर्वक होम करावा. ब्राह्मणांना भोजन दक्षिणा द्यावी. ऋत्विजाला आणि त्यांच्या पत्नीला वस्त्र अलंकार देऊन त्यांचा स्वीकार करावा, सत्कार करावा. त्यांना वेगवेगळी दाने द्यावीत, गायदान करावीत. या दानाने भगवान शंकर माझ्यावर प्रसन्न होत असे हात जोडून म्हणावे. अंतकरणापासून केलेली प्रार्थना ही अत्यंत महत्त्वाची असते. कलश आणि वस्त्रासहित वृषभावर असलेली शिवजींची प्रतिमा आचार्यांना दान द्यावी. हात जोडून नतमस्तक होऊन प्रार्थना करावी. देव देव महादेव शरणागत वत्सल व्रतेनानेन देवेश कृपा कुरु ममोपरी. मया भक्तनुसारेण व्रतमेतत् कृत शिव न्यून संपूर्णता यातु प्रसादात्व शंकर. अज्ञानाद्यदि वा ज्ञानाज्ज पूजदिकं मया कृतं तदस्तु कृपया सफल तव शंकर. हे महादेव, हे देवेश्वर, आपण या व्रताने संतुष्ट होऊन माझ्यावर कृपा करावी. या व्रताचे मी प्रेमभावाने पालन केले आहे. यामध्ये काही न्यून राहिले असल्यास ते तुमच्या प्रसादाने पूर्ण हो. मी जाणता किंवा अजाणता जे काही जप केले आहे ते तुमच्या कृपेने सफल होत. त्यानंतर शिवजींना पुष्पांजली समर्पित करून त्यांना नमस्कार करावा. याप्रमाणे जो साधक व्रत पूर्ण करतो त्याच्या व्रतात काही कमी राहत नाही. शिवकृपेने त्याला मनोवांछित सिद्धी प्राप्त होते. अध्याय 40वा. शिवरात्रीचा व्रत महिमा. ऋषींनी विचारले, सूतजी, शिवजींचे श्रेष्ठ व्रत पूर्वी कोणी केले होते? या व्रताचे आचरणाने अज्ञानाने जे आचरण घडले ते कोणते फळ प्राप्त होते? सूत म्हणाले, मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो. पूर्वी एका वनात गुरुद्रोह नावाचा भिल्ल आपल्या कुटुंबासह राहत होता. तो सदैव वाईट कृत्य करत असे. एकदा शिवरात्रीच्या दिवशी त्याच्या आई वडील आणि पत्नीने सांगितले की आम्हाला फार भूक लागली आहे, तरी शिकार करून आण. भिल्ल वनात गेला. दिवसभरात शिकार मिळाली नाही. एका सरोवराजवळ आला. या ठिकाणी जनावरे पाणी पिण्यास येतील असे त्याला वाटले. त्या झाडावर चढून दबा धरून तो बसला. ते झाड बेलाचे होते आणि तो दिवस शिवरात्रीचा होता. त्यावेळी एक हरिण तिथे पाणी प्यायला आले. शिकाऱ्याने गडबडीने हाती धनुष्य घेतले. त्यावेळी हातातील पात्रामधील पाणी आणि बेलाची पाने खाली पडली. खाली एक शिवलिंग होते. नकळत पिंडीवर पाणी आणि बेलाचे पान पडले. त्यामुळे भिल्लाचे पाप नाहीसे झाले. भिल्लाने जाणले की या हरणीला आपण मारले आणि त्यांच्या घराच्या पिल्लाचे काय होईल? आईविना ती पोरगी होती. भिल्लाच्या हातून बाण मारला गेला नाही आणि बेलाचे पान न कळत त्याच्या हातून खाली असलेल्या शिवलिंगाच्या पिंडीवर पडली. तीन हरणे आली त्यावेळी असेच घडले. त्यामुळे भिल्लाचे पाप कमी झाले. भिल्ल हरणाची शिकार करता करता थांबला आणि विचार करू लागला, या प्राण्यांची आपण शिकार करतो, पण यांच्या पाडसांची अवस्था काय होत असेल? आपण हे पाप कशासाठी करतो? हे पाप न करता आपण त्या घरातील लोक कंदमुळं खाऊन जगू शकतात. भिल्लाचे विचार पालटले. त्याच्या हातून जल आणि बेलाची पाने नकळत पिंडीवर पडली होती. या शिवरात्रीच्या दिवशी भिल्लाला शिवजींचे दर्शन झाले. शिवजी म्हणाले, तुला हवा तो वर तू माग. भिल्ल म्हणाला, आता मला काही मागायचे नाही. तुमच्या चरणांवर माझे मस्तक ठेवले आहे. शिवजींनी त्याला गुह असे ठेवले. शिवजी म्हणाले, हे व्याधा, तुला अनेक प्रकारचे सुखोपभोग प्राप्त होतील. प्रभू रामचंद्र तुझ्या घरी येतील. माझ्या भक्तीत रमून तुला मोक्ष प्राप्त होईल. तेव्हा भगवान शिवजी अर्बुदालयावर व्याधेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. या शिवलिंगाचे दर्शन घेतल्याने चारही मुक्ती प्राप्त होतात. नकळत घडलेल्या व्रताचा हा महिमा. शिवरात्री शास्त्रशुद्ध पद्धतीने निस्वार्थ प्रेमाने व्रत केले तर जीवन अंतर्बाह्य आनंदी होईल. अध्याय 41वा. आत्मज्ञानाचे निरूपण. ऋषी सुतांना म्हणाले, मनुष्याला शिवज्ञान कसे प्राप्त होते, शिवरूपाची एकरूपता कशी प्राप्त होते हे आपण मला सांगावे. सुतांनी शिवांचे स्मरण केले आणि ज्ञान सांगायला सुरुवात केली. अभ्यास करून निर्णय दिला की हे संपूर्ण विश्व शिवमय आहे. विश्वातील अनेक पदार्थांचे आकार वेगवेगळे दिसत असले तरी ते शिवतत्वापासून निर्माण झालेले आहेत. एवढे विशाल विश्व निर्माण करून त्याचे नियमन करण्याचे सामर्थ्य शिवजींमध्ये आहे. म्हणून त्यांना महादेव म्हणतात. विश्वरचना संपण्याच्या वेळी महादेव हे विश्व आपल्यामध्ये सामावून घेतात. महादेव निर्लिप्त आहेत, परमश्रेष्ठ परब्रह्म आहेत. ते विश्वातील सर्व काही जाणतात, पण तप करणाऱ्याशिवाय त्यांना कोणी जाणू शकत नाही. सूर्याचे प्रतिबिंब पाण्यामध्ये दिसते, परंतु सूर्य त्या पाण्यापासून अलिप्त आहे. त्याप्रमाणे महादेव जगात दिसत असूनही जगापेक्षा ते अलिप्त आहे. हे त्यांच्या मायेचे कार्य आहे. जगातील आकार भिन्न भिन्न दिसतात, त्यामुळे बुद्धिभेद होतो आणि यालाच अज्ञान असे म्हणतात.
साधना तपश्चर्या करून सर्वत्र समप्रमाणात परब्रह्म भरून राहिले आहे याची अनुभूती येते. जीव हा शिवाचा अंश आहे, तरी पण जीव हा स्वतःला शिवापासून वेगळा समजतो. जीव आणि शिव यामध्ये उत्पन्न झालेले द्वैत हीच मोठी भ्रांती आहे. या भ्रमाचे मूळ कारण म्हणजे अहंकार. अहंकार पूर्ण नाही झाला की जीव शिवरूप होतो. देह हा प्रारब्धाच्या अधीन आहे, तरी पण तो स्वहिताचे परम साधन आहे. देहाचा अभिमान जो त्यागतो तोच खरा अभिमानी होईल. तो सुख दुःख समान मानतो. विवेकाच्या सहाय्याने देहाच्या पलीकडे जाता येते. जो सर्व प्रकारच्या द्वैतापासून अलिप्त राहतो त्याला अध्यात्म प्राप्त होते. त्याच्या हृदयात भक्तिभाव निर्माण होतो. भक्तीमुळे साधन विषयक प्रेम, प्रेमामुळे श्रवण, श्रवणाने सत्संग आणि सत्संगामुळे सद्गुरू प्राप्त होतो. जगद्गुरूंच्या कृपेने आत्मज्ञान जाणून माणूस मुक्त होतो. महादेवांना शरण जावे, तेच भवबंधनातून मुक्त करतील. ऋषींनो, हे ज्ञान सर्वप्रथम शिवप्रभूंनी आपल्या ज्योतिर्लिंगासमोर विष्णूंना दिले. विष्णूंनी ब्रह्माजींना, ब्रह्माजींनी सनकादिक ऋषींना, सनकादिकांनी नारदांना, नारदांनी व्यास महर्षींना आणि महर्षी व्यासांनी मला दिले. माझ्याकडून हे ज्ञान तुम्हाला सांगण्यात आले आहे. हे ज्ञान शिवजींची प्राप्ती करून देणारे आहे. शिवपुराणातील कोटीरुद्र नावाची ही चौथी संहिता पुण्यप्रभावकारक आहे. या संहितेचे परमश्रद्धेने जो श्रवण करतो तो मुक्त होतो. धन्यवाद.